नमस्कार, मी डॉक्टर दत्तात्रय वासुदेवराव काजे. मला गेले वीस ते बावीस वर्षापासून डायबिटीस होता. मी माझ्या ॲलोपॅथिकचे औषध चालू होते, परंतु एक दिवस मी गिरे सरांचे भाषण ऐकून मी त्यांच्याकडे स्वतःची तब्येत दाखवायला आलो आहे. ज्या दिवशी मी आलो त्या दिवशी मला माझ्या पाच प्रकारचे डायबिटीसचे औषध चालू होते. माझ्यावरती चेहऱ्यावर नैराश्य होतं, मी थकून गेलेलो असायचो. तो मी आजच्या घडीला एकदम एकोणसत्तरव्या वर्षीसुद्धा टवटवीत आहे. मी सहा ठिकाणी एक फिजिशियन म्हणून व्हिजिट करतो, गव्हर्नमेंटचा जॉब, पोस्ट रिटायरमेंट जॉबही करतो आणि मी एकदम आनंदी आहे. एक महिन्यानंतर सरांच्या ट्रीटमेंट एक महिन्यानंतर जानुमेट पाचशे, रुझोवास्टिन म्हणजे कोलेस्ट्रॉल कमी करायची गोळी आणि ब्लड प्रेशरची गोळी बंद करून माझी साखरही अतिशय नियंत्रणात आहे, ब्लड प्रेशरही अतिशय नियंत्रणात आहे आणि माझं वजनही जवळपास दोन ते तीन किलोच्या दरम्यान कमी झालेलं आहे. आणि मी अतिशय उत्साही नेहमी असतो. जे मी पूर्वी नर्वस होतो, मला काम करण्याची इच्छा होती, मला थकवा आल्यासारखा जाणवत, तसं असं अजिबात वाटत नाही. आणि या महिन्यात तर मला आश्चर्याचा त्यांनी धक्का दिला की डॉक्टर साहेब, तुम्ही उद्यापासून गोड फळंसुद्धा खाऊ शकतात, इव्हन तुम्ही आंबा पण खाऊ शकतात. वीस वर्षामध्ये मी आंब्याची फोडही खाल्ले नाही, ना अंगुरही खाल्ले, ना चिकूही खाल्ले, कोणतेही मी गोड फळाला हात सुद्धा लावला नव्हता. कडक पथ्य माझे, मी स्ट्रिक्टली गोड फळे टाळत होतो. परंतु सरांनी दिल्या शब्दामध्ये त्यांनी सांगितलं आणि माझ्या अजूनही एक औषध त्यांनी आजपासून बंद केलेलं आहे. त्याबद्दल मी सरांच्या ट्रीटमेंटवर अतिशय अतिशय समाधानी आहे. जरी मी ॲलोपॅथिकचा डॉक्टर असेल, जरी मी एम डी फिजिशियन असेल, जरी मी स्वतःची डायबिटॉलॉजिस्ट म्हणून प्रॅक्टिस करत असेल, मधुमेह तज्ज्ञ म्हणून प्रॅ- तरी माझा आता विश्वास वाढला की आमच्या ॲलोपॅथीपेक्षा आयुर्वेदिक गोळीवर औषधोपचार केल्यास याच्यापासून आपण डायबिटीसपासून मुक्ती पाहू शकतो व मधुमेह मुक्तीचा जो कार्यक्रम सर राबवत आहेत, हा मधुमेहाचा मुक्तीचा कार्यक्रम हा सर्वांनी अटेंड करावा, ही माझी तुम्हाला या प्रसंगी नम्र विनंती आहे.